लोहारा येथे खड्डा खोदण्याच्या वादातून एका आरोपीने महिलेला आणि भांडणात मध्यस्थी करणाऱ्या इसमाला लोखंडी साबरीने मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी एका आरोपीवर जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील लोहारा येथील शीला विनोद शिंदे वय एकोणपन्नास वर्षे आणि आरोपी दलित श्यामकुवर वय चाळीस वर्षे हे एकमेकांच्या घराशेजारी राहत असून त्यांचे आपसात घराच्या जागेसंबंधात जुने भांडण असल्याने त्यांची बोलचाल बंद आहे. दरम्यान दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता दरम्यान मौजा लोहारा येथे आरोपी दलित हा हातात लोखंडी साबर घेऊन शीला यांच्या जागेत वॉल कंपाऊंडच्या कॉलमचा खड्डा खोदत असताना तिने आरोपीला हटकले असता दोघांमध्ये भांडण झाले. त्यानंतर आरोपीने लोखंडी साबरीने शीला शिंदे यांच्या डाव्या डोळ्याच्या खाली मारून दुखापत केली. तसेच मनोज चौरे राहणार शहापूर हा भांडण सोडविण्याकरिता आला असता त्यालासुद्धा आरोपीने लोखंडी साबरीने डोक्यावर मारून गंभीर जखमी केले. या प्रकरणी फिर्यादी शीला शिंदे यांच्या तोंडी रिपोर्ट आणि वैद्यकीय परीक्षण अहवालावरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार गाढवे हे करीत आहेत.